हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्य, चंद्र, तारे, ग्रह, उपग्रह, सौरमाला यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. सौरमाला म्हणजे काय? सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणाऱ्या सर्व ग्रह, उपग्रह, उल्का, धूमकेतू आणि इतर खगोलीय वस्तू यांच्या समूहाला सौरमाला असे म्हणतात. सूर्य हा सौरमालेचा मुख्य केंद्रबिंदू आहे आणि इतर सर्व वस्तू त्याच्या भोवती फिरतात. सूर्य हा सौरमालेचा केंद्रबिंदू आहे. तो एक प्रचंड अग्निगोळा तारा आहे. सूर्यापासूनच प्रकाश, उष्णता, ऊर्जा मिळते. सूर्याशिवाय पृथ्वीवर जीवन शक्य नाही. सूर्याचे तापमान सुमारे पंधरा लाख अंश सेल्सिअस पर्यंत असते. आपल्या सौरमालेत एकूण आठ ग्रह आढळतात. ते सर्व सूर्याभोवती आपल्या कक्षेत ऑर्बिट फिरतात. पहिला बुध, दुसरा शुक्र, तिसरा पृथ्वी, चौथा मंगळ, पाचवा बृहस्पती, सहावा शनी, सातवा युरेनस, आठवा नेपच्यून अशा प्रकारे एकूण आठ ग्रह आढळतात. ग्रहांची वैशिष्ट्ये. पहिला बुध. बुध हा सूर्याचा जवळचा आणि गरम ग्रह म्हणून मानला जातो. दुसरा शुक्र. शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह, संध्या छाया तारा म्हणून ओळखला जातो. पृथ्वी हा जीवन असलेला एकमेव ग्रह मानला जातो. मंगळ हा लाल ग्रह म्हणून ओळखला जातो. बृहस्पती हा सर्वात मोठा ग्रह आणि याला सत्तर पेक्षा जास्त उपग्रह आहेत. शनी हा सुंदर वलयाने वेढलेला ग्रह म्हणून ओळखला जातो. युरेनस हा बाजूवर झुकलेला म्हणून ओळखला जातो. नेपच्यून हा सर्वात दूरचा आणि थंड ग्रह म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे एकूण आठ ग्रह आणि आठ ग्रहांची वैशिष्ट्ये आहेत. तारा म्हणजे काय? तारे म्हणजे ज्यांना स्वतःची स्वयंप्रकाश असतात, म्हणजे स्वतःचा प्रकाश असतो त्यांना तारे असे म्हणतात. सूर्य हा तारा आहे आणि ज्यांना स्वतःचा प्रकाश असतो म्हणजे लुकलुकणारे जे काही तारे आहेत त्यांना तारे म्हणतात. कारण ज्यांना स्वतःचा प्रकाश असतो, ज्यांना स्वतःचा प्रकाश असल्यामुळे स्वयंप्रकाशित असतात त्यांना तारे असे म्हणतात. सूर्य हा तारा आहे आणि तारे जे काही चांदणे लुकलुकताना आकाशात दिसतात ते सगळे तारे आहेत. त्यांचा स्वतःचा प्रकाश असल्यामुळे त्यांना तारा असे म्हणतात. तारे म्हणजे ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होताना दिसतो. तारे स्वयंप्रकाशित असतात. सूर्य हा एक तारा आहे. इतर ताऱ्यांच्या मानाने तो आपल्यापासून जवळ आहे म्हणून तो मोठा व तेजस्वी दिसतो. त्यांच्या प्रखर प्रकाशामुळे आपल्याला दिवसा चांदण्या दिसत नाहीत. ज्या पृथ्वीतील खगोलीय वस्तू चमकत नाहीत, ज्यांना स्वतःचा प्रकाश स्वयंप्रकाशित नसतात त्यांना ग्रह असे म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो त्यांना ग्रह असे म्हणतात. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांकडून प्रकाश मिळतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्यांभोवती फिरतात.
आपली पृथ्वी एक ग्रह आहे. सूर्यापासून तिला प्रकाश मिळते. ती सूर्याभोवती फिरते. त्याला पृथ्वीचे परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखी सात ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांचे नावे आहेत. सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करत असतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहाची कक्षा म्हणतात. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. सूर्यमालेत ग्रहांबरोबर इतरही ग्रह, खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू उपग्रह. काही खगोलीय वस्तू ग्रहाभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवतीही फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात. सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. ग्रह आपल्या उपग्रहासह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. उपग्रह म्हणजे काय? उपग्रह म्हणजे ग्रहाभोवती फिरणारे लहान खगोलीय ग्रह होय. उदाहरणार्थ चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. काही ग्रहांकडे अनेक उपग्रह असतात. उदाहरणार्थ बृहस्पती. बृहस्पती ह्याच्या ह्याच्याकडे सत्तर पेक्षा जास्त उपग्रह आहेत. शनी हा शनी हा एक ग्रह आहे. ह्याच्या ह्याच्याकडे ऐंशी पेक्षा जास्त उपग्रह आहेत. म्हणजे ग्रहांभोवती फिरणारे लहान ग्रह म्हणजे ते उपग्रह होय. म्हणजे पृथ्वी हा ग्रह आहे, त्याच्या भोवती फिरणारा चंद्र हा उपग्रह आहे. आणि म्हणजे ग्रहांभोवती फिरणारे लहान जे ग्रह आहेत त्यांना उपग्रह असे म्हणतात. उल्का म्हणजे काय? उल्का म्हणजे हे छोट्या दगडासारखे तुकडे आहेत. मंगळ आणि बृहस्पती यांच्या मधल्या भागात उल्कापट्टा आढळतो. धूमकेतू. धूमकेतू म्हणजे काय? धूमकेतू म्हणजे बर्फ आणि धूळ यांच्या मिश्रणातून बनलेला जे काही पट्टा आहे त्याला धूमकेतू असे म्हणतात. सूर्याजवळ आले की हे शेपूट तयार होते. उदाहरणार्थ हॉलीचा धूमकेतू हा होय. उल्कापिंड. उल्कापिंड म्हणजे काय? छोटे तुकडे जे पृथ्वीच्या वातावरणात येतात, ते पृथ्वीच्या वातावरणात आल्यावरती जळून जातात. तर जळून जा जळून गेल्यानंतर त्यांचे तुकडे होताना जे काही आपल्याला दिसतात त्यालाच त्यालाच तुटता तारा असे म्हणतात. बटुग्रह म्हणजे काय? बटुग्रह म्हणजे सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकारच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह असे म्हणतात. यामध्ये प्रामुख्याने प्लुटोसारख्या खगोलीय वस्तूचा समावेश होतो. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. लघुग्रह. लघुग्रह म्हणजे काय? लघुग्रह मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तू एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतरी इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतो. गुरुत्वाकर्षण म्हणजे काय? गुरुत्वाकर्षण आणि खगोलीय वस्तू यांचा एकमेकांसोबत काय संबंध आहे हे आता पाहणार आहोत. खगोलीय वस्तूमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजेच आकर्षित करण्याची शक्ती असते. या शक्तीला गुरुत्वाकर्षण शक्ती असे म्हणतात. सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेत परिभ्रमण करत असतात. याच पद्धतीने उपग्रहही ग्रहाभोवती परिभ्रमण करत असतात. गुरुत्वाकर्षण गुरुत्वाकर्षण म्हणजे जे की एकमेकांकडे खेचण्याची जी शक्ती आहे त्याला गुरुत्वाकर्षण शक्ती असे म्हणतात. गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजे उदाहरणार्थ पृथ्वी पृथ्वी आणि झाड. पृथ्वी म्हणजे पृथ्वीकडे प्रचंड गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. पृथ्वीवरील कोणतीही गोष्ट पृथ्वीवरच येऊन पडते. उदाहरणार्थ झाडावरून गाळलेली पाने, फुले, फळे हे झाडावरून गाळतात, परंतु पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पृथ्वीवरच येऊन पडते. डोंगर, डोंगरावरून सुट्टे झालेले खडक, डोंगरावरून जे काही सुट्टे होतात खडक तेही पृथ्वीवरच का येऊन पडते, वर का जात नाही? कारण ती गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीकडे गुरुत्वाकर्षण शक्ती असल्यामुळे ते जमिनीकडे ओढून घेते, त्यामुळे ते जमिनीवरच पडते. आकाशातून येणारा पाऊस, आकाशातून पाऊस येतो कशामुळे येतो? कारण की गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवरच राहतात. एखादी वस्तू जोरात वर फेकली की शेवटी ती जमिनीवरच येऊन पडते. आकाश म्हणजे काय? आकाश म्हणजे ग्रह, तारे यांच्या दरम्यान असणारी रिकामी जागा म्हणजे आकाश होय. यालाच अंतराळ असे देखील म्हणतात. पृथ्वीपासून दूर अवकाशात दिसणाऱ्या खगोलीय वस्तूंविषयी मानवाला नेहमीच कुतूहल राहिले आहे. त्यासंबंधी संशोधन करण्यासाठी तेथपर्यंत जायला हवे असे त्याला वाटत असे. परंतु पृथ्वीवरून एखादी वस्तू आकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते. त्यासाठी वापरात येणाऱ्या तंत्रास आपण अवकाश प्रक्षेपण असे म्हणतो. म्हणजे पृथ्वीत गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, त्यामुळे आपण अव पृथ्वीवरती पृथ्वीच्या बाहेर जाण्यासाठी आपण जी काही शक्ती वापरतो त्यास काय म्हणतात? अवकाश प्रक्षेपण तंत्र असे म्हणतात. पृथ्वीत गुरुत्वाकर्षण बल असल्यामुळे पृथ्वीवरील प्रत्येक गोष्ट पृथ्वीवरच फेकला जातो. म्हणजे पृथ्वीवरील कोणतीही गोष्ट पृथ्वीवरच पडते. पृथ्वीवर असलेल्या झाड, झाडाची फळे, फुले, पानं हे सर्व पृथ्वीवरच पडले जातात. मग त्यासाठी पृथ्वीच्या विरुद्ध पृथ्वीच्या बाहेर पडण्यासाठी पृथ्वीच्या विरुद्ध जी काही बल वापरतात, ज्याच्या माध्यमातून वापरतात, त्याला अवकाश प्रक्षेपण तंत्र असे म्हणतात. त्या बलाच्या उपयोगातून आपण अवकाश प्रक्षेपण तंत्र विकसित करून पृथ्वीच्या बाहेर जाऊन आपण जे काही संशोधन करतो ते शोध करत असतो. उदाहरणार्थ भारतीय अवकाश मोहिमे चंद्रयान, भारतीय अवकाश संशोधन संस्था ISRO, Indian Space Research Organisation मार्फत चंद्रावर बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी यान सोडले होते. चंद्रयान एक या नावाने ही मोहीम ओळखली जाते. मंगलयान हा भारताचा आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आहे. हा उपक्रम MOM M O M Mars Orbit Mission या नावाने प्रसिद्ध आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी मंगलयान मंगळयान ग्रहाच्या दिशेने झेपवले. हे यान मंगळ ग्रहाभोवती कक्षेत चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी प्रस्थापित झाले. पहिल्याच प्रयत्नात इस्रोने हे यश प्राप्त केले आहे. भारताची ही दोन्ही याने मानवविरहित आहेत. चंद्र व मंगळच्या सखोल अभ्यासासाठी ही याने पाठवली आहेत. अवकाशात अवकाशयाने पाठवण्यासाठी रॉकेट कशा प्रकारे बनवल्या जातात ह्या हे एक छोट्याशा उदाहरणावरून पाहूया. दिवाळीच्या फटाक्यामध्ये रॉकेट नावाचा फटाका असतो. त्यात विस्फोटक पदार्थ ठासून भरलेले असतात. त्यांचे झपाट्याने ज्वलन होऊन खूप ऊर्जा निर्माण होते. रॉकेटच्या रचनेमुळे फटाका ठराविक दिशेत वेगाने ढकला ढकलला जातो. त्याच प्रकारे अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजेच रॉकेटचा उपयोग करतात. रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणावर इंधन जाळले जाते आणि त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाश अवकाशयान अंतराळात नेले जाते. विसाव्या शतकात जगातील काही देशांनी अवकाश प्रक्षेपण तसेच अवकाशयानासंबंधी तंत्रज्ञान विकसित केले. शेकडो अवकाशयाने अंतराळात पाठवली. आपला देश अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रसिद्ध आहे. काही अवकाशयाने कायमची अंतराळातच राहतात, काही पृथ्वीवर परत येतात, तर काही दुसऱ्या ग्रहावर किंवा उपग्रहावर उतरवली जातात. काही मोहिमामध्ये वैज्ञानिक सुद्धा अवकाश अवकाशयानातून जातात, त्यांना अंतराळवीर असे म्हणतात. आपल्याला हे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि अभ्यासाच्या माध्यमातून अभ्यासचे जे काही व्हिडिओ कोणते विषय आवडत असेल तर अभ्यासाच्या विषयाबद्दल ते कॉमेंट करा. Thank you.